अजित पवार यांच्या खासगी सचिवाची सीआयडीकडून चौकशी होत असल्याची माहिती समोर आली आहे. अजितदादांच्या खासगी सचिवाकडून सीआयडीनं ही माहिती जाणून घेतली आहे. 28 जानेवारी रोजी अजित पवारांच्या दौऱ्यादरम्यान माहिती घेण्यासाठी सीआयडी अधिकाऱ्यांकडून चौकशी होतीये आणि 27 जानेवारीच्या रात्री दौऱ्यासंदर्भात काही चर्चा झाली होती का या संदर्भात ही चौकशी होतीये. अजितदादांच्या प्रवासाचं नियोजन कसं आणि कुणी केलं या संदर्भात सुद्धा विचारपूस सुरू आहे. या संदर्भात आणखी जाणून घ्या आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव आपल्यासोबत आहेत. जयकुमार, पवार कुटुंबियांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केलेला होता की जर अजित पवारांनी नियोजन केलं होतं फोर व्हीलरने चार चाकीने जाण्याचं, मग त्यांना सल्ला कोणी दिला विमानाने प्रवास करायचा? आता ही जी चौकशी सुरू आहे, एकूणच या चौकशीमधून नेमका ही चौकशी कशा संदर्भात सुरू आहे, आतापर्यंत काय काय उघड झालेलं आहे चौकशीमध्ये, काय अपडेट्स आहेत ताजे?
श्रद्धा, आतापर्यंत आलेल्या माहितीनुसार दादांचे जे खाजगी सचिव होते त्या सचिवांकडे सीआयडीने आता चौकशी केल्याचं माहिती मिळत आहे की त्या दादांचा दौरा नेमका कशा पद्धतीने नियोजित करण्यात आला होता, या दौऱ्यासंदर्भात कोणाकोणाला माहिती देण्यात आली होती आणि यामध्ये दादांसोबत कसं त्या पद्धतीचं नियोजन असणार आहे, बाय कार जाणार असतील तर दादांना हे सुचवलं कोणी की विमानाने जावं, हे संपूर्ण आता तपास सीआयडी कडनं केला जात आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती दादांचे जे बारामतीतले खाजगी सचिव आहेत त्यांच्याकडे देखील चौकशी केली जाते. बारामतीमध्ये ज्यांचे ज्यांच्याशी त्यांचा संपर्क करण्यात आला होता, ज्यांच्याशी दादांनी संपर्क केला होता, कोणाकोणाशी वेळ दिला होता की ज्यांना दादांचं पूर्व नियोजित कल्पना होती कार्यक्रमाची की दादा ह्या ह्या ठिकाणी येणार आहेत, ह्या ह्या टायमिंगला दादा या ठिकाणी येणार आहेत, ही संपूर्ण ज्यांच्या ज्यांच्याकडे जी जी माहिती आहे त्यांच्याकडनं ती माहिती काढण्याचा प्रयत्न सीआयडी कडनं केला जात आहे. संपूर्ण माहितीची चौकशी त्या ठिकाणी सीआयडी कडनं केली जात आहे. आणि आतापर्यंत आलेल्या माहितीनुसार दादांचे जे खाजगी सचिव आहेत बारामतीचे त्यांच्याकडनं देखील सीआयडी कडनं चौकशी केली जात आहे. आता या चौकशीमध्ये नेमकं काय समोर येणार हे पाहणं महत्वाचं असलं तरी आता सीआयडी संपूर्ण यंत्रणा आता सज्ज झालेली आपल्याला पाहायला मिळते.
अगदी, आणि आता चौकशीमध्ये काय समोर होतं याचे सुद्धा अपडेट्स घेत राहू. जयकुमार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.